Preview. Preview.
Breaking news, Amboli येथील डॅमचे दरवाजे पर्यटकांसाठी बंद करण्यात आले आहेत. भुशी डॅम येथे घडलेल्या दुर्घटनेनंतर प्रशासनाचे ठोस पाऊल. सर्व पावसाळी पर्यटन क्षेत्रामध्ये पर्यटनास बंदी. मुरुड तालुक्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आंबोली डॅम शुक्रवारी सायंकाळी ओव्हरफ्लो होऊ लागला आहे. ओव्हरफ्लो झाल्यानंतर पर्यटक पावसाळी पर्यटकांसाठी आंबोली डॅमवर जातील असे वाटत असताना शनिवार रविवारी पर्यटकांचे पाऊल अडखळले. भुशी डॅम येथील घडलेल्या दुर्घटनेचे पडसाद पडले. आपण पाहत आहात हा मुरुड तालुक्यातील आंबोली धरण. या धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कायम असल्याने पूर्णपणे तुडुंब भरलेला आपणास पाहावयास मिळत आहे. धरण ओव्हरफ्लो होऊन सांडव्यातून वाहू लागला आहे. या सांडव्यामध्ये प्रशस्त स्विमिंग टँक बांधण्यात आलेली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक पोहत असायचे, परंतु प्रशासनाच्या बंदीमुळे आणि भुशी डॅम येथे घडलेल्या दुर्घटनेनंतर पर्यटकांनी या क्षेत्राकडे पाठ वळवलेली दिसत आहे. पाहत रहा Kokan.